श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, कोणत्या दिशेने आहे तुमच्या घराचा दरवाजा, कोणत्या दिशेचा कसा प्रभाव आपल्यावर पडतो हे आज आपण वास्तुशास्त्रानुसार जाणून घेणार आहोत. पण त्याआधी Geeta's विश्व या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग, जेव्हा आपण आपले घर बांधतो तेव्हा पैशांसोबत आपल्या भावना आणि आपली स्वप्ने देखील त्या आपल्या घराशी जोडलेली असतात. घर बनवताना ज्या गोष्टींची सर्वात जास्त काळजी घेतली जाते ती म्हणजे आपले ती घर असते, घराची वास्तू असते. जर घराच्या वास्तूमध्ये काही कमतरता असतील तर ते केवळ नकारात्मक ऊर्जेला चालना देत नाही, तर त्यामुळे घरातील सदस्यांनाही हानी पोहोचवू शकते. आज आपण घराच्या मुख्य दरवाजाच्या दिशेबाबत बोलणार आहोत. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेने आहे ही गोष्ट प्रामुख्याने वास्तुशास्त्रात खूप महत्त्वाची मानली गेली आहे. कोणत्या दिशेला असलेल्या दरवाजाचे महत्त्व आपल्यावर काय प्रभाव पाडू शकते ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग, पूर्वेचा दरवाजा. जर तुमचा मुख्य प्रवेशद्वार पूर्व दिशेला असेल तर ते सर्वात शुभ मानले जातात. वास्तुशास्त्रात पूर्व दिशा ही शुभ मानली जाते. व्यावहारिक दृष्टीने या दिशेने मुख्य दरवाजा असणे शुभ मानले जाते, चांगले मानले जाते. जर सूर्य या दिशेने उगवला तर त्या दिशेने मुख्य दरवाजामुळे सूर्याचा पुरेसा प्रकाश तुमच्या घरात येतो. त्याचवेळी आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही दिशा देखील विशेष मानली जाते. वास्तूनुसार या दिशेने दरवाजा असणे शुभ मानले गेले आहे, चांगले मानले गेले आहे. त्यामुळे शक्यतो घर बांधताना पूर्व दिशेचा तुम्ही नक्की विचार करा. पुढचा आहे उत्तर दिशेला असलेला मुख्य दरवाजा. वास्तुशास्त्रात उत्तर दिशेला देव मानले जाते. उत्तर दिशा ही खूप शुभ मानली जाते. या दिशेने तुमच्या घराचा मुख्य दरवाजा असणे चांगले मानले गेले आहे. असा विश्वास आहे की वास्तुशास्त्रात जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उत्तर दिशेने असेल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा फायदा होणार आहे. तुम्हाला लांब पल्ल्यांचा प्रवास घडणार आहे, ज्यात फार फलदायी मानले जाते. या दिशेला मुख्य दरवाजा असल्याने तुमच्या मनात आध्यात्मिक विचार येतात. त्यामुळे आपले सकारात्मक विचारांना चालना मिळते, सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळे उत्तर दिशेला दरवाजा असणे खूपच शुभ मानले गेले आहे. पश्चिम दिशेस असलेला मुख्य दरवाजा. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा जर पश्चिमेकडे असेल तर ते अत्यंत शुभ होणार आहे, हे वास्तुशास्त्र सांगते. असे लोक आयुष्यात हळूहळू प्रगती करतात, परंतु त्यांचे हे यश मात्र कायम असते.
अशा लोकांना कधीही कोणत्याही गोष्टीचा धोका नसतो. त्यामुळे पश्चिम दिशेचा दरवाजाचा तुम्ही नक्की विचार करा. दक्षिण दिशेला असलेला मुख्य दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेने असणे फारच शुभ मानले जाते. ही दिशा यमदिशा मानली जाते. या दिशेने मुख्य दरवाजा बनवल्यास घराचा मालक देखील दुःखी राहतो. सतत सतत घरात आजारपण असते. प्रत्येक लोक वारंवार आजारी पडत असतात. तसेच त्या घरात राहणाऱ्या स्त्रिया देखील कधीच आनंदी राहत नाहीत. त्यामुळे सर्व कुटुंबातील लोक आनंदापासून वंचित राहतात. अशा घरात राहणाऱ्या लोकांनाही मृत्यूच्या सावलीला सामोरे जावे लागते किंवा बऱ्याच वेळा मृत्यूच्या मुखातून ते बाहेर पडत असतात. याचाच अर्थ मोठा आजार होऊन त्यामध्ये ते बाहेर पडतात. त्यामुळे आपले पूर्वज या दिशेने घरात येतात म्हणून देखील ही दिशा अशुभ मानली जाते. या दिशेचा मुख्य दरवाजा वास्तुशास्त्रात अजिबात चांगला मानला जात नाही. अशा प्रकारे आज आपण कोणत्या दिशेने आपला दरवाजा असणे आपल्यासाठी शुभ आहे हे पाहिले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.